लोकां सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, अशा प्रवृत्तीचे लोक आपल्या आजूबाजूला आपल्याला नेहमीच असलेली जाणवतात किंवा आपल्या आजूबाजूला ती असतातच. तर अशी प्रवृत्ती असणाऱ्या व्यक्तीचा एक किस्सा मी तुम्हाला सांगतो आत्ता, जो म्हणजे मला अनुभव आला होता तसा तो मला अनुभव आला होता, त्यामुळे मी व्यवस्थितरित्या सांगू शकतो. तर माझ्या आयुष्यामध्ये XYZ कुटुंब किंवा ते XYZ व्यक्ती म्हणा, मी इथे त्यांचं नाव नाही घेऊ शकणार. तर ते त्या व्यक्तींना एकदा खूप मोठी अडचण आली होती आणि मग त्यावेळेला 2020 साली, तुम्हाला माहिती असेल तेव्हा काय होतं, तेव्हा काय नेमकं काय 2020ला तेव्हा काय होतं म्हणजे जगात सुरू होतं ते तुम्हाला माहितीच असेल. त्यामुळे त्यांना खूप अडचण आली होती आणि त्यांना कोणीच मदत करत नव्हती. आणि त्या लोकांना जे दुसरे लोक म्हणजे जे आपले वाटायचे, जे त्यांना आपल्या घरच्यांपेक्षा म्हणजे ते काय म्हणतात त्याला, आपल्या घरच्यापेक्षा वेगळे वाटायचे, म्हणजे ते आपली मदत करू शकतील, हे आपले घरचे नाही जर झाले आपल्यासाठी तर ते नक्कीच आपली मदत करतील असं तेव्हा म्हणजे अशी त्यांची भावना होती. पण ज्या वेळेला ते त्यांच्यावरती अडचण आली होती तेव्हा ते कोणीच त्यांना मदतीसाठी धावलं नाही. आणि मग आम्ही म्हणजे मी स्वतः नाही, आमच्या घरच्यांनी त्यांना मदत केली होती पैशांची वगैरे त्यावेळेला. आणि मग त्या संकटातून ते बाहेर आले आणि ते बाहेर आले त्यानंतर असेच काही थोडे दिवस गेले आणि त्यानंतर मग त्यांनी त्यांचा रंग दाखवायला सुरू केला. म्हणजे काही प्रश्न असे सामंजस्यपणाने सुटणार होते, खरं त्यांनी वेगळ्या नीतीचा अवलंब केला, म्हणजे भांडणे काढणे, कुठं काय करणे, म्हणजे जे प्रश्न व्यवस्थित सुटू शकत होते त्याला त्यांनी वेगळ्या पद्धतीने त्यांनी हाताळण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला मदत केलेल्या व्यक्तीवरच ते उलटले. म्हणजे त्यावेळेला त्यांनी तो विचारच केला नाही की आपण अडचणीत होतो तेव्हा या व्यक्तीने आपल्याला मदत केली होती आणि आपण आता असं कसं करू शकतो त्यांच्यासोबत, म्हणजे काहीतरी वाईट वेळ त्यांच्याशी कसं बोलू शकतो, तसं काहीच नाही. एवढं सगळं करून पण ती जायच्या त्या वळणावर त्यांच्या गेले तसं, म्हणजे त्यांची जी मूळ त्यांची प्रवृत्ती होती त्यांनी ती दाखवलीच. म्हणजे यावरून असं लक्षात येतं की कितीही कोणासाठी काय पण करा, पण ते काय म्हणजे म्हणजे ते आपल्यासोबत चांगलं वागतील किंवा ते आपलं चांगलं चिंततील हे म्हणजे असं काय हे नाही आहे, कंपल्सरी नाही. म्हणजे सगळ्यांच्या बाबतीत असं नाही आहे, पण म्हणजे हे काय सगळ्यांच्या बाबतीत लागू होते असं नाही, काही लोक चांगले पण असतात. तर ते असतात बाबा, ठीक असतात ती, मग सगळेच लोक काय तसे एकसारखे नसतात. मग मी असं आता का मी आता असा व्हिडिओ का बनवले, तर ते लोक स्टेटस ठेवतात ना असे, म्हणजे असे आता तेच लोक जे मदतीची जाणीव न ठेवलेले, तेच लोक आता स्टेटस वगैरे ठेवतात ना, ते मला दिसतात ना, त्यावर ते काय स्टेटस ठेवतात तर की म्हणजे असे भावनिक स्टेटस ठेवतात बघा. म्हणजे आपल्याला आपण कितीही कोणाची मदत केली तर आपल्याला कोणी म्हणजे आपलं कोणी नसतं, अशा पद्धतीचे ते स्टेटस ठेवतात. स्वतः आपण असे वागतात आणि स्टेटसला पण आपणच ठेवतात तसं. आणि आणि आपण कोणाची तर मदत केली तर आपली पण मदत कोणीतरी मदत करेल किंवा आपल्याला पण पुण्य भेटेल, त्यामुळं आपण कोणाशी वाईट वागलं नाही पाहिजे, आपण कुणाचं वाईट नाही केलं पाहिजे. ज्यांनी त्यांची मदत केली त्यांच्याशीच ती वाईट वागतात आणि स्टेटसला काय ठेवतात की आपण कोणाशी वाईट वागलं नाही पाहिजे. म्हणूनच मी म्हणलं, लोकां सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. म्हणजे स्टेटसला काहीतरी नाटकी नाटकी स्वरूपातलं काहीतरी लावायचं आणि आतनं काहीतरी वेगळंच असणार ते. त्यामुळं अशा प्रवृत्तीच्या लोकांना असंच म्हणतात की लोका सांगते ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. तर मित्रांनो, तुम्हाला पण अशा पद्धतीचा अनुभव कधी आला होता का तुमच्या आयुष्यात, किंवा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.